आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील मालेगाव येथे कलेक्टर पट्टा परिसरात बागुल कॉलनीमध्ये भावसार यांचे मंडप गोडाऊन आहे. आज 12 एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास त्यांच्या गोडाऊनला अचानक आग लागल्याचे आजूबाजूच्या नागरिकांच्या लक्षात आले. त्यांनी त्वरित भावसार व अग्निशामक दलास कळविले. काही वेळातच अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी पोहोचले. तत्पूर्वी लागलेल्या या भीषण आगीत संपूर्ण मंडपाचे साहित्य जळून खाक झाले, अर्थात गोडाऊन जळून खाक झाले. स्थानिक रहिवासी व अग्निशामक दलाने मोठ्या शर्तीने आग विझविण्याचे प्रयत्न केले. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र या आगीत लाखो रुपयांचे मंडप साहित्य जळून खाक झाले आहे. आग कशामुळे लागली याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.